तर मित्रांनो, आता एक दुकानदार म्हणून सोलापूरकरांचे कल कोणाकडे आहे ते आपण जाणून घेऊया. सर, काय वाटतं निवडणुकीबद्दल तुम्हाला?
सध्या निवडणुकीमध्ये आता मी आतापर्यंत, माझे वय 56 आहे, आतापर्यंत मी सगळं निवडणूक बघितलेलं आहे आणि एकही नगरसेवक निवडून आल्यानंतर प्रत्येक वार्डात अडचण सोडवणूक करत नाहीत आणि भेटत नाहीत. पूर्वी कसं होतं, पूर्वी त्याच्या अगोदर प्रत्येक वार्डात नगरसेवक अडीअडचण लोकांना विचारून कामं करत होते. आता एकही नगरसेवक, आता एक टर्म म्हणजे गेल्या 5 वर्षापासून एकही नगरसेवक वार्डात फिरकू शकले नाहीत, कोणी बी येऊ शकले नाहीत. कसं पाहिजे, निवडून आल्यानंतर प्रत्येक कामं करणारा व्यक्ती पाहिजे.
आता हे काम नक्की कोण करतील, काय वाटतं तुम्हाला?
हे काम करणार म्हणजे व्यक्ती कसं पाहिजे म्हणजे बीजेपी करणार आहे तर तो बी करू शकतो आणि चांगला व्यक्ती पाहिजे, करणारा व्यक्ती. आधी अडी अडचण पब्लिक त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांना रिस्पॉन्सिबल द्यावं लागतं. मी पैसे दिलो, मी वाटत की मी पैशाने निवडून आलो असं बोलणारा व्यक्ती नको, बरोबर का? त्यांना कोणी बी असू द्या, माणसं असू द्या, बहिणी असू द्या, म्हातारे माणसं हे ऑफिसमध्ये भेटल्यानंतर त्यांना रिस्पेक्ट देऊन खाली बसून त्यांच्या जे मागणी आहे त्यांनी पूर्तता करणारा व्यक्ती पाहिजे.
काम करणारे आणि स्थानिक उमेदवार पाहिजे, तर कोण करेल असे काय वाटतं तुम्हाला?
आता सध्या तर चाललंय बीजेपी, त्याच्या व्यतिरिक्त कोणी नाही आता सध्या. काँग्रेस तर गेलेले आहेत, राष्ट्रवादी बी गेलेले आहेत. चांगला व्यक्ती बीजेपीमध्ये निवडून आणणारा व्यक्ती, कामं करणारा व्यक्ती पाहिजे.